नमस्कार मित्रांनो, प्रश्न आहे त्वचा रोगाचे प्रकार आणि उपचार. साधारणतः त्वचा रोग जे आहेत हे भरपूर प्रकारचे आहेत, पण मूलतः आपण त्याचे 2-3 भाग करूया तुम्हाला समजण्यासाठी. पहिल्यांदा त्वचा रोगांमध्ये दोन प्रकार करूया की जे कॉन्टेजियस इन्फेक्शस आहे, की जे संसर्गामुळे होतात, जे बॅक्टेरियामुळे होतात, व्हायरसेसमुळे होतात, फंगसमुळे होतात, त्याला म्हणतात इन्फेक्शस स्किन डिसिजेस, जे कोणाशी संपर्कात आल्यामुळे किंवा त्या पदार्थाशी बॅक्टेरियाशी संपर्कात आल्यामुळे होतात. आणि त्यांचा उपचार करण्याकरता जर समजा बॅक्टेरियल असतील तर अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीबायोटिक्स घ्या, त्याच्याने जाणार आहे. फंगल असतील तर अँटीफंगल ट्रीटमेंट्स आहेत, त्याच्याने घ्या. व्हायरल असतील, हर्पीस वगैरे असे व्हायरल आहे तर त्यांची जी ट्रीटमेंट आहे ती वेगळी आहे, अँटीव्हायरल ड्रग्ज वगैरे. हे ॲलोपॅथिक सायन्सनुसार. पण तुम्हाला इन्फेक्शन्स का होतात? कारण तुमची प्रतिकारशक्ती कमी आहे आणि तुम्ही ते इन्फेक्शन कॅच करतात. सगळ्यांनाच इन्फेक्शन होते. आपण आपली प्रतिकारशक्ती चांगली ठेवली, आपण आपल्या त्वचेची निगा ठेवली, आपण स्वच्छता चांगली ठेवली, आपल्या कपड्यांची चांगल्या प्रकारे अंघोळ केली, चांगले स्वच्छ कपडे घातलेत आणि कपडे घालताना दुसऱ्यांचे कपडे न घालता आपण व्यवस्थित आपलेच कपडे व्यवस्थित स्वच्छ करून घातले, ही सगळी जर आपण काळजी घेतली तर आपल्याला इन्फेक्शस डिसीज होणार नाहीत. आणि त्याच वेळेला आपली प्रतिकारशक्ती चांगली ठेवली ते पण गरजेचं आहे. यानंतर दुसऱ्या प्रकारातले जे आजार आहेत ज्याला म्हणतो आपण ॲलर्जिक. ॲलर्जी याचा अर्थ असा की साधारणतः सामान्य माणसाला ज्या पदार्थांचा त्रास होत नाही तो तुमची सेन्सिटिव्हिटी वाढल्यामुळे तुम्हाला त्या पदार्थांचा त्रास होतो, त्याला म्हणतात ॲलर्जी. म्हणतात सूर्यप्रकाशात सगळ्या लोकांना त्रास होत नाही, पण ज्यांना सूर्यप्रकाशाची ॲलर्जी येते, सूर्यप्रकाशात गेल्यावर त्यांच्या त्वचेला दाह येतो, सूज येते, खाज येते, <clears throat> ही त्याची ॲलर्जी झाली. काही पदार्थ खाल्ल्यानंतर लोकांना ॲलर्जी येते, तर ते पदार्थ आपण शोधून ते पदार्थ टाळणे आणि परत प्रतिकारशक्तीचं होमिओपॅथिक औषध घेणे, म्हणजे जेणेकरून यापुढे ते पदार्थ खाऊनही तुम्हाला त्रास होणार नाही, असा उपचार होमिओपॅथीमध्ये आहे. तर अशा प्रकारचे उपचार आपण करू शकतात. किंवा ॲलोपॅथीनुसार ॲलर्जी असेल तर तुम्ही त्या ॲलर्जीचे पदार्थ टाळणे आणि ॲलर्जी झाल्यावर ती विशिष्ट औषधे तात्पुरता घेणे, हा एक भाग झाला. पण होमिओपॅथीमध्ये याचा उपचार आहे. तिसरा भाग आला ऑटो इम्यून डिसऑर्डर्स, जसं लायकन प्लॅनस, psoriasis, हे जे आजार आहेत हे ऑटो इम्यून आहेत.
तर हे जे आजार असतात याचा अर्थ असा की हे इन्फेक्शनमुळे पण नाही, बॅक्टेरियामुळे नाही, व्हायरसमुळे पण नाही, ॲलर्जिकसुद्धा नाहीत. तर तुमच्या शरीरामध्ये जी प्रतिकारशक्ती आहे ती प्रतिकारशक्तीमध्ये बिघाड निर्माण झाल्यामुळे त्याच्यामुळे त्वचेवर जी काही लक्षणं येतात त्याला म्हणतात ऑटोइम्युन डिसऑर्डर. उदाहरणार्थ psoriasisमध्ये ज्या वेळेला त्वचेच्या पेशींचं पुनरुत्पादन खूप जास्त प्रमाणात होतं नॉर्मलपेक्षा, त्यावेळेला जास्त त्वचा निर्माण होते आणि त्याला आपण psoriasis म्हणतो. आता psoriasisचा बाह्य उपचार म्हणजे फक्त त्वचेवरचं लक्षण घालवणे. असं केल्यास psoriasis कधीही दुरुस्त होणार नाही, फक्त तात्पुरता नियंत्रणात येईल. होमिओपॅथीने ही जी प्रवृत्ती आहे जास्त प्रमाणात त्वचा तयार करणे ही कमी करून त्वचेचे जी नॉर्मल्सी परत येणे याच्यासाठी औषधं देणे आणि त्याच्यानंतर औषधं बंद केल्यावरही psoriasis न येणे हे होमिओपॅथिक उपचाराने होऊ शकतं. त्यामुळे याचा उपचार वेगळा आहे. एक्झेमाचा पण होमिओपॅथीमध्ये उपचार आहे की जो बऱ्यापैकी ॲलर्जिक असू शकतो, अनुवंशिक पण असतो आणि या सगळ्यांचा उपचार करताना प्रतिकारशक्तीमध्ये झालेले जे दोष आहेत ते दुरुस्त केल्यामुळे एकदा तो दोष दुरुस्त झाला की त्याच्यानंतर औषधं बंद केल्यावरही हा आजार येत नाही. अन्यथा बऱ्याच वेळेला लोकांना याचा अर्थ असा वाटतो की स्टेरॉइड्ससुद्धा प्रतिकारशक्ती दाबून टाकतात, त्यामुळे आजार जातो. पण एकदा स्टेरॉइड्स बंद केलेत की परत तो येणार. तसं होमिओपॅथीचं नाही आहे. तुमचा आजार होमिओपॅथिक उपचाराने गेल्यानंतर औषधं बंद केल्यावरही तो आजार येत नाही. त्यामुळे हा एक खूप महत्त्वाचा आणि सूक्ष्म फरक आहे, हा लक्षात घ्या. धन्यवाद.